फक्त आमच्या गावापुरता नाही, चिखली गावापुरता नाही, तर पिंपरी चिंचवड शहरासाठी काकांनी कामं केलेत. जेव्हा काकांना विरोधी पक्ष नेतेपद भेटलं, पूर्ण पिंपरी चिंचवडसाठी काकांनी कामं केलेत. सगळ्यात म्हणजे आमच्या भागात शास्तीकर म्हणजे पिंपरी चिंचवडला शास्तीकर लागलं, मोठा प्रश्न.
बरोबर आहे. शास्तीकराचा मोठा प्रश्न होता.
ह्याच्यामध्ये काकांनी पुढाकार घेतला शास्तीकराविषयी. परत आमच्या प्रभागात रेड झोन असेल, रेड झोनसाठी पुढाकार घेतला काकांनी. कितीतरी वर्ष त्यांचा वाढदिवस साजरा नाही केला. शास्तीकर, अनधिकृत बांधकाम असतील, रेड झोन, हे जोपर्यंत विषय मिटत नाही तोपर्यंत काकांनी असं ठरवलं की मी वाढदिवस साजरा करणार.
कारण लोकांच्या जिव्हाळ्याचे आणि अत्यंत ते म्हणजे घरातले प्रश्न होते सगळ्यांच्या, असं तो जीवाभावाचे प्रश्न होते.
हो, हे सगळे जीवाचे प्रश्न.
कारण रेड झोन आणि शास्तीकर हा सगळ्यात मोठे प्रश्न पिंपरी चिंचवडमधले गाजलेले होते. त्याच्यावरती काकांनी काम केलंय तुमचं असं म्हणणं आहे. ज्या वेळेला आता तुम्ही प्रचारासाठी फिरताय, प्रभागामध्ये फिरताय, त्यावेळेला लोक तुमच्याकडे बघतात की काकांचा मुलगा आहे म्हणून, त्यांच्यामुळे अनेक दरवाजे तुमच्यासाठी उघडले जातात. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे नेमकं फिरताना काय अनुभव काकांचे तुम्हाला लोकांकडनं येतात?
अनुभव म्हणजे मी ज्या व्यक्तीकडे जातो आज, ज्या व्यक्तीला आमच्या प्रभागात भेटतो त्या व्यक्तीमध्ये काकाने त्यांचं काही ना काहीतरी काम केलेलं आहे. काका त्यांच्यावर सुख दुःखामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि असं नाही, काकांनी काय केलेलं आहे म्हणजे सुरुवातीपासून आमच्या भागात डेव्हलपमेंट नव्हती काहीच, तेव्हापासून काकांनी तिथं काम केलं. ड्रेनेजची लाईन असतील, रस्ते असतील, ही काकांनी कामं केलेली आहेत. आणि प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे लोक 200-200, 400-400, काही महाराष्ट्र सोडून लोक आमच्या प्रभागात स्थायिक झालेली आहेत. त्यांना काका घरातले वाटत होते, हक्काचा माणूस.
बरोबर. बाहेरचे कामगार वर्ग तुमच्या प्रभागामध्ये बऱ्यापैकी आहे, भरपूर आहे, त्यामुळं
भरपूर भरपूर भरपूर. काकांनी कधी स्थायिक आणि स्थानिक जे लोक आहेत त्यांच्यामध्ये कधी भेदभाव केला नाही. त्यामध्ये प्रत्येक घरात काकांना म्हणजे लोकांना असं वाटतं की हा आमच्या घरातला माणूस आहे. आणि आज मी फिरतोय ना, तीच माया त्यांना असं वाटतं की मी जर सोसायटीत होतो असं वाटतं त्यांना की काकाच येत होते, असे माझं स्वागत करतात.
बरोबर
आणि म्हणजे खरंच मन भरून येतं त्या गोष्टी. अभिमान वाटतं की मी काकांचा मुलगा आहे आणि ती जनता काकांनी कमवलेली.
बरोबर आहे. त्यांच्या कामाचं जे काय ते आज फळ तुम्हाला म्हणजे मिळतंय त्या पद्धतीनं आपण म्हणू शकतो. मागील 4 वर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिका म्हणजे सगळ्याच महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज होता. तर या प्रशासक राजामध्ये नेमकं काय अडचणी आल्या तुम्हाला प्रभागामध्ये कामं करताना किंवा काय कामं झाली नाही आहेत?
खरं तर काकांचं झाल्यापासून 5 वर्ष झाले काकांना जाऊन, त्याच्यानंतर आमच्या प्रभागात शून्य कामं झालेली आहेत.
बरोबर.
अनेक अडचणी आहेत, म्हणजे अजून पण जे मूलभूत सुविधा आहेत आमच्या प्रभागात ते आम्ही फेस करतोय. म्हणजे आज आमच्या समोरचं प्राधिकरण असेल, जे जे डेव्हलप्ड आहेत ते पण जे आम्ही टॅक्स भरतो तेच ते टॅक्स भरतो, पण सुविधा आम्हाला कमी आहे, त्यांना जास्त आहे.
आम्हाला अजून पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.